Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पंकज दबडे आणि अनिल पाटलांनी विट्याचं सभागृह हलवलं. राष्ट्रवादीच्या मेळाव्यात काय म्हणाले?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
khanapur तालुका राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष सन्माननीय पंकज भैया दबडे. आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संवाद मेळावा आयोजित केला. त्या मेळाव्यासाठी आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री हसनजी मुश्रीफ साहेब, जिल्ह्याचे दमदार नेते निशिकांत दादा, माजी आमदार राजेंद्र देशमुख, तसेच प्रताप नाना पाटील, अनिल शेठ पाटील, तसेच दीपालीताई लांब, वैशालीताई विभूते व इतर सर्व मान्यवर, या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आज या येणाऱ्या विधानसभा येताना निवडणुका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सर्व मुश्रीफ साहेब व दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्हाला लढायला यायच्या, कारण तिथं पक्षाची ताकद थोडी कमी आहे. पण टीचर म्हणजे मला दादांनी जे पद दिलं त्या पद दिल्यापासून मी तिथं काम करायला चालू केले आणि बऱ्याच ग्रामपंचायती सदस्य आपल्याबरोबर आहेत आता इथं काम करताना. दादा, तिथं राजकीय परिस्थिती फार बिकट आहे, तिथं काम करून देत नाहीत. दोन्ही पार्टी आडावाडी जिल्हा काम चालू आहे. आता इथं ह्यात परिस्थिती सांगताना असं आहे की आता आम्ही पहिले दौरा केला 15 दिवसाला पाठीमागं, नगरपालिकेचा प्रभाग केला, जिल्हा परिषद पंचायत समिती सगळ्यात दौरा केला. आता आपल्याकडे बऱ्यापैकी उमेदवार आहेत इथं. आता या सर्वांची माहिती मी दाखवून दिल्या दादा, आणि तुम्ही ठरवायचं काय करायचं, काय लढायचं, कसं करायचं, काय करायचं ते. आता येणार आहे तर अतिशय लागेल. विटा नगरपालिकेत सुद्धा आपल्याकडे बऱ्यापैकी लोक आहेत चांगले. आपल्याकडे आरक्षण ओबीसी महिला पडले, आपल्याकडे दोन सदस्य चांगले आहेत स्ट्रॉंग, जे इथला निकाल हलवू शकतात, त्यांच्या इथला निकाल आहे, काय करायचं काय ते बोलू शकते, निकाल ते कोणाला द्यायचा, फक्त कोण करायचं.
मुस्लिम साहेब, एक 15 दिवस झालं इथं आमच्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला. आतापर्यंत दोन वेळा झाली घटनाची. जवळचे आपल्या पदाधिकाऱ्यावर हल्ला होतोय. हल्ला करण्याचे लोक इथे जवळचे लोक आहेत ज्यांना आपलं बरं वाटत नाही. आम्हाला प्रशासन सहकार्य करत नाही. इथं तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे, बाबा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना धक्का लागता कामा नये, तुम्ही त्यांच्या बरोबर आहे. इथं प्रशासन तुमची विनंती आहे, तुम्ही त्यांना सांगा साहेब, तुम्ही सांगितलं पाहिजे त्यांना. इथं काम करताना फार आम्हाला मोठ्या अडचणी येत्या. येणाऱ्या ह्या नगरपालिकेला दादा साहेब आम्हाला अजून एखादा मेळावा घ्यायला लागला आम्हाला. आमच्या जिथे चालू आहे काम तिथं दादांची एखादी सभा तुम्ही आम्हाला द्या. त्या सभेचा एवढा इथं परिणाम होईल की बऱ्यापैकी आपल्या सीटा बसलेल्या. आता सुद्धा आपण वातावरण तयार करू शकतो आपण आता. त्यामुळे पक्षाची ताकद आम्हाला मिळाली पाहिजे. आम्ही काम करतोय, कार्यकर्त्याची कामं झाली पाहिजे. इथं प्रशासन आम्हाला मदत करत नाही. इथलं राजकारण पोलिसांच्याकडे आडवाडवी जिल्हा अधिकाऱ्यांना दबाव टाकायचं काम चालू आहे. खोट्या केसेस दाखल करायचं आमच्या कार्यकर्त्यावर काम चालू आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही संपर्क मध्ये आहात. तुम्ही इथं आम्हाला साहेब ताकद दिली पाहिजे, आमच्या लोकांची कामे केली पाहिजे. त्याचा साहेब पुढच्या ज्यावेळी तुम्ही चला त्यावेळी इथं आपली पार्टी बऱ्यापैकी तयार झाली असेल, आपली पार्टी मजबूत झाली असेल. 4 महिने दादाने मला इथं जबाबदारी दिली. दादा 4 महिन्यात बऱ्यापैकी इथं काम केलं हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. दादांच्या माध्यमातून आम्ही जे आरोग्य सेवेचं काम केलं प्रकाश हॉस्पिटलच्या माध्यमातून आतापर्यंत 30 ते 35 लोकांना आम्ही ऑपरेशन केलेत दादाच्या माध्यमातून. त्यामुळे साहेब तुम्ही मला ताकद द्यावी हीच विनंती करतो आणि एवढं थांबतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांच्या सोबत संवाद साधायचा आणि यासाठी हा संवाद मेळा आयोजित केला आणि या संवाद मेळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ नेते माननीय हसनजी मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण तथा महाराष्ट्र राज्य मंत्री माननीय ज्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घोडदौड अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे, ते आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय निशिकांतदादा भोसले पाटील, या मतदारसंघाचे माजी आमदार आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय राजेंद्र अण्णा, माझे सहकारी आदरणीय हर्षवर्धनजी देशमुख साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने हा मेळावा आयोजित केलाय, ते आपल्या सगळ्यांचे मित्र, तरुण मित्र या विटानगरी आणि खानापूर तालुक्या पंचकृषीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करतायत ते आदरणीय पंकज भैया दबडे, आदरणीय संदीप तात्या ठोंबरे, आदरणीय साहेबांच्या बरोबर आलेले आत्ताच सांगली जिल्ह्यामध्ये दौरा करतात ते भैया साहेब आणि सर्वच प्रमुख मंडळी. खऱ्या अर्थानं आदरणीय साहेब, आपण आटपाडीमध्ये मागच्या 1, 2, 3 महिन्यापूर्वी आपला दौरा झाला. अतिशय चांगल्या पद्धतीचं एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या दौऱ्याच्या माध्यमातून आमच्या आटपाडी तालुक्यामध्ये झालेली आहे. साहेब, या खानापूर विटा या परिसरामध्ये खरंच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं चांगल्या पद्धतीचं काम माननीय पंकज भैया दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. परंतु साहेब, आपण विशेष लक्ष घालणं या ठिकाणी गरजेचं आहे. पंकज भैया मगाशी म्हणले तसे खरी परिस्थिती आहे. अनेक कार्यकर्त्यांवरती साहेब इथं हल्ले होत आहेत, अनेक कार्यकर्त्यांना त्रास द्यायचं काम इथं होतोय. तर माझी आपणास अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की आपण एकदा प्रशासनाला बोलून एक आपल्या पक्षाचे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी घेऊन एक आढावा बैठक करावी, जेणेकरून पक्षाच्या कार्यकर्त्याला एक बळ येईल की आपण आणि आपली पार्टी आपल्या मागं अतिशय चांगल्या पद्धतीने उभा आहे. असा एक मेसेज चांगला प्रशासनामध्ये गेला तर या इथल्या कार्यकर्त्यांना एक चांगलं बळ येईल. साहेब, पंकज भैया हा एक सर्वसामान्य घरातला पोरगा आहे. त्यांच्या सौभाग्यवती भारतीय जनता पार्टीच्या इथल्या अध्यक्ष होत्या. ज्यावेळेस निशिकांत दादांच्या माध्यमातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवरती विश्वास ठेवून प्रवेश केला, तेव्हापासून खऱ्या अर्थानं दादा त्यांना त्रास होतोय. दादा त्रास होतोय का तर होतोय, ही वस्तुस्थिती आपण नाकारू शकत नाहीये. साहेब, आपण थोडंसं लक्ष घातलं तर इथलं प्रशासन खडबडून जागा होईल, जेणेकरून त्यांच्यावरती होणारा अन्याय दूर होईल. दादा, आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं जिल्ह्यात काम करतोय. मगाशी संदीप तात्या म्हणाले हे वस्तुस्थिती आहे साहेब, आम्हाला आमच्या हक्काचा माणूस इथं नाहीये, आम्ही भूमिका कुठं मांडायची ही खरंच आमची अडचण आहे, हे नाकारू शकत नाही. प्रशासनामध्ये आमची भूमिका मांडणारा माणूस नाही. आणि खरंच आहे, मान्य निशिकांत दादा जिथं आवाज देतात तिथं येतात, रात्री अपरात्री आमच्यासाठी झटतात, लढतात, हे वस्तुस्थिती आहे. परंतु त्यांच्या मागे पाठबळ पार्टीच आहे. परंतु एखादं संविधानिक पद जर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या रूपाने आम्हाला जिल्ह्याला जर मिळालं तर खऱ्या अर्थानं आमच्या तालुक्याला, आमच्या या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीचं बळ मिळेल अशी तुमच्याकडे एक अपेक्षा व्यक्त करतोय. आणि साहेब, आपण आपलं थोडंसं लक्ष या जिल्ह्याकडे असू द्या. आता दादा तर सगळीकडे पळतायत. आता दादाने सांगितलंय मुश्रीफ साहेब आपले पालक आहेत आणि मुश्रीफ साहेबांना घेऊन प्रत्येक तालुक्यात दौरा करायचा असं आम्हाला दादाने सांगितलेलं आहे की ज्या ज्या तालुक्यात आता मोठे कार्यक्रम होतील ते माननीय मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीचे करू. आणि या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार अतिशय चांगल्या पद्धतीने तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने साहेब करू. फक्त माझी विनंती आहे की आपण ताकद थोडीशी चांगल्या पद्धतीने द्यावी. आपला दौरा आटपाडी झाला, आमच्या प्रशासनाने आम्हाला चांगली मदत होते साहेब. आता की प्रशासनाच्या लक्षात आले की मुश्रीफ साहेबांसारखे नेते यांच्या पार्टी आमच्या मागे आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने मदत होते. या खानापूर तालुका असेल, विटा या परिसरामध्ये पंकज भैया असतील, संदीप तात्या ठोंबरे आणि पंकज भैयाचे सर्व सहकारी असतील, यांना खऱ्या अर्थाने पाठबळ मिळालं पाहिजे. यांच्या मागे पाठबळ पक्षाचं आणि तुमचं उभं राहिलं पाहिजे, अशी प्रामाणिकपणे माझी एक युवक जिल्हाध्यक्ष म्हणून आपणास विनंती असेल. आणि माझी आणखीन एक साहेब आपणास विनंती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना असं महायुतीचं सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, तरी सुद्धा दादा आपल्यावरती थोडासा नाही म्हटलं तर अन्याय होतोय. इथले आमचे काही प्रश्न सुटलेले नाहीत. निधीच्या माध्यमातून फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचाच फक्त निधी राखून ठेवण्याचं काम या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. कारण की बाकीचे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, तिथल्या सगळ्यांचे कामाचे प्रमाण सुद्धा झालेले आहेत, किंबहुना काही कामाचे आज उद्घाटन सुद्धा झालेलं आहे. परंतु राष्ट्रवादी पार्टीचा निधी आम्हाला मिळालेला नाही. यासाठी सुद्धा मुश्रीफ साहेब आपण यामध्ये लक्ष घालावं. माननीय आपल्या सगळ्यांचे राज्याचे नेते माननीय अजितदादांच्याकडे आपण मागणी करावी की या जिल्ह्यामध्ये कुठेतरी अन्याय होतोय, या अन्याय सुद्धा दूर झाला पाहिजे, एवढीच या निमित्तानं आपणास विनंती करतो. आणि माझी खरंच एक तळमळीची एक विनंती असणार आहे, माननीय निशिकांत दादांच्या माध्यमातून का होईना एकदा एकदा फक्त संधी द्यावी, जेणेकरून त्यांना संधी दिली का निशिकांत दादा आमदार म्हणजे आम्ही सर्व कार्यकर्ते आमदार, अशी परिस्थिती आहे साहेब. खूप तळमळीनं जीवाभावानं आमच्या मागे उभा राहतात. कुठेही अडचण आली तरी अर्ध्या रात्री म्हटलं तर येतात आणि कोणतीही कमी कुठलीच म्हणजे अडचण येऊ दिली नाही. पण एक प्रशासनातला आमचा एक माणूस हक्काचा असावा असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय. आणि निश्चितपणे आपण या गोष्टीचा पाठपुरावा कराल. माननीय अजितदादांच्या कानावरती ही गोष्ट घालाल आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तो दिवस सुवर्ण दिवस आम्हाला पाहायला येईल. आणि आणखीन एक साहेब, तुमचे एक जीवाभावाचे सहकारी असतील भैया साहेब, पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्या गावागावात फिरून गेलेले आहेत, म्हणजे सगळीकडे त्यांनी दौरा केला आहे आणि त्यांची भूमिका, त्यांचं मत आम्ही सर्वांनी अवतरून घेतलंय. दादांनी सुद्धा जिल्ह्यामध्ये बैठक लावली होती, त्यावेळेस भैया साहेबांनी हे केलं. सगळ्या गावात साहेब, सगळ्या गावात भैया साहेब फिरतायत, ही खरी परिस्थिती आहे. त्यांच्या बाबतीत सुद्धा एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, चांगलं त्यांच्या बाबतीत सुद्धा आपण विचार करा. तुमचे कार्यकर्ते जवळचे आहेत, पण आम्हाला सुद्धा आपलंसं वाटायला लागले आता, त्यामुळे आमची भूमिका असेल त्यांच्या बाबतीत सुद्धा काहीतरी चांगला निर्णय व्हावा एवढीच या निमित्ताने विनंती करतो. आणि खानापूरमध्ये आटपाडी असेल या मतदारसंघामध्ये माननीय राजेंद्र अण्णा देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे स्थानिक स्वराज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विटा नगरपालिका असेल, आटपाडी नगर पंचायत असेल, अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली लढू आणि चांगल्या पद्धतीचं यश संपादन करू अशी भूमिका या निमित्ताने व्यक्त करतो आणि या निमित्ताने थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.